विरोधकांकडे इतर मुद्दे नसल्याने खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचा प्रकार सुरू आहे. स्वतः ज्यांना तीन टर्म या जनतेने आशीर्वाद दिले, निधी खर्चाच्या मंजुऱ्या आणि प्रमा असता त्या मोजल्या जात नाही. कोरोना काळात खासदार निधी मिळत नव्हता, त्यावेळच्या बातम्या काढून शिळ्या कडीला ऊत आणण्याचा हा प्रकार आहे. संपूर्ण खासदार निधी खर्च करून वर तीन कोटींचा प्रस्ताव आहे. मी विरोधी खासदार असूनही खासदार निधी केवळ पाच कोटी असताना तरी साडे एकोणवीस हजार कोटी रुपये निधी मतदारसंघात आणू शकल्यामुळे हे सांगताना विरोधकांची अडचण होते, म्हणून खोटं बोल पण रेटून बोल असा प्रकार सुरू आहे.
जात आहे? नेमकं काय खासदार निधी कशा प्रकारे खर्च झालेला आहे?
खरं तर विरोधकांकडे इतर मुद्दे नसल्यामुळे खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचा हा प्रकार सुरू आहे. स्वतः ज्यांनी तीन टर्म या भागातल्या लोकांनी ज्यांना आशीर्वाद दिला होता त्यांना खरं तर ही वस्तुस्थितीची जाणीव असली पाहिजे की निधी खर्च हा ज्या मंजुऱ्या असतात, ज्या प्रमा असतात तो काउंट केला जात नाही, ऍक्च्युअल काम होतं त्या संदर्भातला असतो. पण जबाबदारीनं मी सांगतो की दोन हजार बावीस मधली कोविडच्या काळातली, कारण त्यावेळी निधीच येत नव्हता, काम होत नव्हतं, दोन वर्ष खासदार निधीच बंद होता आणि त्यावेळची बातमी ही कुठेतरी शिळ्याकडेला ऊत आणण्याचा जो राजकीय प्रयत्न सुरू आहे हा खरोखर दुर्दैवी आहे. आज खासदार निधीच्या संदर्भात बघत असाल तर संपूर्ण खासदार निधी खर्च होऊन आणखी वर तीन कोटींची कामं ही खासदार निधीतून प्रस्तावित केलेली. त्यामुळे मला असं वाटतं की अशा वावड्यांवर खरं तर मायबाप जनतेने विश्वास ठेवू नये आणि खासदार निधी हा केवळ पाच कोटी रुपयांचा असतो, तोही पूर्ण खर्च केलाय. या पलीकडे जाऊन जर विरोधी पक्षातला खासदार असून तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा निधी आणलाय, हा पंधरा वर्षात कधी आला नव्हता. हे सांगताना कदाचित त्यांना विरोधकांना अडचण होत असेल की विरोधी पक्षातला खासदार साडे एकोणीस हजार कोटीची निधी निधी आणू शकतो आणि मग त्यामुळे अशा पद्धतीने काहीतरी खोटं बोल रेटून बोलचे प्रयोग सुरू आहेत.
शेवटचा प्रश्न असा आहे.